काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांची भेट घेतली. अशोक चव्हाण राहुल नार्वेकर भेटीनं चर्चांना उधाण आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसचा एक गट फुटणार, अशोक चव्हाण नाराज आहेत अशा विविध चर्चा सुरू होत्या. त्याच पार्श्वभूमीवर चव्हाण आणि नार्वेकर भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. काँग्रेसमध्ये पडद्यामागे काही मोठ्या हालचाली होत नाहीयेत ना, या चर्चांना आता उधाण आलंय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर, अशोक चव्हाण अनेक दिवसांपासून काँग्रेसमधून बाहेर पडणार अशा चर्चा सुरू होत्या. आजच्या भेटीनं या चर्चेला पुष्टी मिळते असं म्हणायचं का?
काही वेळांपूर्वीच विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांची अशोक चव्हाणांनी भेट घेतलेली आहे. नांदेडमध्ये जी राजकीय वर्तुळाची चर्चा सुरू आहे की मराठवाड्याचं नेतृत्व करणारे अशोक चव्हाण हे एक मोठी राजकीय भूमिका घेतील, कदाचित या संदर्भात महत्वाची घडामोड आज किंवा उद्या घडण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. कारण की
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कुठे ना कुठेतरी एक चर्चा जी असते ती अशीच होत नसते. कुठे ना कुठेतरी त्याच्यात एक जे राजकीय घडामोडी घडत असतात, पडद्यामागच्या असतात, जोपर्यंत त्या सत्तेत उतरत नाहीत तोपर्यंत ते घडेल असं म्हणता येत नाही. तूर्तास तरी अशोक चव्हाणांची राजकीय भूमिका बदलण्याची शक्यता आहे. काँग्रेसचा हात सोडत कदाचित हातात कमळ घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशोक चव्हाण यांना या संदर्भात विचारलं असता माझ्याविषयी कायम राजकीय गॉसिप होत असतात आणि ते चालतच राहतात अशी प्रतिक्रिया zee 24 तासशी बोलताना दिलेली आहे. पण कुठे ना कुठेतरी अशोक चव्हाण आज किंवा उद्या याबाबत एक राजकीय भूमिका स्पष्ट करतील आणि मोठा राजकीय भूकंप परत महाराष्ट्रात घडणार का? कारण की यापूर्वी महाराष्ट्राने गेल्या 5 वर्षामध्ये वेगवेगळे राजकीय भूकंप पाहिलेले आहेत. तसाच कदाचित काँग्रेसमध्ये एक मोठा राजकीय भूकंप घडेल असं म्हटलं जातं. हे आता नेमकं काय घडतं हे पाहावं लागणार आहे.
ठीक सागर, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर अशोक चव्हाण यांनी नार्वेकरांची भेट घेतलेली आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. काँग्रेसमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार का याची चर्चा आता सुरू झालेली आहे. अशोक चव्हाण हे काँग्रेसमधनं बाहेर पडणार का, भाजपमध्ये ते प्रवेश करणार का, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत आणि त्याला कारण ठरलंय आजची नार्वेकरांची त्यांनी घेतलेली भेट.